गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी मानसी आणि तुमच्या माझ्या या फर्स्ट ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच का 1st Vlog, तर त्याचं कारणही खूप तसं स्पेशल आहे. त्याचं कारण असं, सॉरी सॉरी, कारण नाही सांगत, कारण मी तुम्हाला दाखवते. आधी तर पहिले मला तयार होऊ द्या आणि मग मी तुम्हाला घेऊन जाते माझ्यासोबत. चलो बाय. छान असा मेकअप वगैरे करून मी रेडी झालेली आहे. मी आणि माझी पूर्ण फॅमिली आता निघाली आहे बाहेर. ती कुठे, कशाला, ते बघण्यासाठी don't skip this video. तर इथे मी आणि मम्मी गावात चाललो आहोत. तर आज आहे श्री भैरवनाथ महाराज यांची यात्रा. तर या यात्रेनिमित्त आमच्या गावात रथ निघत असतो, तर त्या रथाच्या दर्शनासाठी आज आम्ही आलेलो आहोत. चला तर मग तुम्ही पण आमच्यासोबत दर्शन घ्या.
मल्हारवारी मोतियाने द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती.
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी,
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी,
देवाचा झेंडा वळखला दुरून, मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दूर.
तर आता तुम्हाला कळालं असेलच की मी आजचा दिवस काय एवढा स्पेशल बोलत होती. तर आज आहे श्री क्षेत्रपाल भैरवनाथ महाराज यांची यात्रा. तर आजच्या दिवशी महाराजांचा रथ निघत असतो. आजच्या दिवशी म्हणजेच हनुमान जयंतीच्या आदल्या दिवशी आमच्या गावची यात्रा भरत असते. तर पहाटे हा रथ निघत असतो आणि संपूर्ण गावाला फेऱ्या मारून हा रथ पुन्हा आपल्या मंदिराकडे येत असतो. तर खूप छान वाटतं रथाचं दर्शन घेऊन, खूप प्रसन्न वाटतं. समस्त गावकरी रथाचं दर्शन घेण्यासाठी गावात येत असतात आणि हा दिवस एका सणापेक्षा आमच्यासाठी कमी नाही. तर हा रथ कुठून निघतो, कसा निघतो हे मी तुम्हाला दाखवते. तर आम्ही तर आता रथाचं दर्शन वगैरे करून घरी आलेलो आहोत. सो खूप सारी कामं पडली आहे मला, आता ते कामं आवरायची आहे, स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे. तर तोवर तुम्ही सकाळचे काही दृश्य बघा, मी येतेच सगळं काम आवरून. Bye bye. ही पहाटची काही दृश्य आहे, जेव्हा रथ निघतो तेव्हा खूप छान वाटतं हे सगळं बघायला. मम्मीनी पुरणाचा स्वयंपाक वगैरे सगळं रेडी केला आणि मी इथे देवाला नैवेद्य दाखवते आहे. खंडेराव महाराज की जय, येळकोट येळकोट जय मल्हार. फायनली आता सगळं काम आवरून झालेलं आहे आणि आता मी खूप जास्त थकली आहे आणि संध्याकाळी परत गावातही जायचं आहे. सो तोवर मी आता थोडीशी झोप घेते, तुम्हीही आराम करा. तब तक के लिए good night, good morning. माझी झोप वगैरे तर सगळी झाली आहे आणि मी आता चहा प्यायला बसले. मी चाय प्रेमी असल्यामुळे मला चाय प्यायला खूप आवडतं आणि माझ्यासोबत हा पण आहे, याचं नाव आहे मल्हार. मल्हार जणू काही हाय माझ्याकडं चाय मागतोय आणि बिस्किट मागतोय, पण सॉरी बाबा, तुला नाही देऊ शकत मी. जा जाऊन झोप जा.
सगळं आवरलं होतं, तर मी आता घराच्या बाहेर थोडी फिरत फिरत आली आहे. तर चला, मी तुम्हाला एका शख्सला भेटवते. ही आहे माझी मावशी. मावशी, हाय बोल. हाय भूमी. हॅलो हॅलो पिल्लू.
हाय कर, हाय कर.
मला माझी मावशी भेटली आहे आणि मावशीने आम्हाला भन्नाट पाणीपुरी खाऊ घातली. छान असा टचअप करून मी निघाली आहे गावात, म्हणजेच जत्रेत. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये माझ्या आईला मला भेटवता नाही आलं. तर ही आहे माझी आई.
हाय, नमस्कार सर्वांना. मी मानसीची मम्मी.
त्यांना माहिती आहे तू माणसाची मम्मी आहे. तर मम्मी जास्त बोलत नाही. अशी ती खूप बोलते, पण असं व्हिडिओ चालू केल्यावर ती जास्त बोलत नाही. तर आता मी निघाली आहे जत्रेत, तर तुम्ही पण चला माझ्यासोबत. तर माझ्यासोबत जत्रेत येत आहे सोनाली आणि अंकिता. आम्ही दोघी आवरून अंकिताच्या घरी आलोय, पण अंकिता मॅडमचं अजून काही आवरलेलं नाहीये. अंकिता, आवरला?
हो, झालं झालं.
येतेच येते. ही आहे अंकिताची मम्मी. काकू, काय बोलायचं आहे तुम्हाला?
बाय.
<laughs>
येता क्षणी. अरे मग ते चालले तर बाय करते ना मी.
येस, काकूंना कळालं आता मी निघालोय जत्रेत, तर काकूने मला बाय बाय केलंय. सगळ्यांचं आवरून झालेलं आहे आणि आता मी निघालो आहे. अंकिता, तुझ्यामुळे लेट झालं बरं आम्हाला. चल लवकर.
मॅडम भजे तळत होत्या.
हां.
भजे तळत नाही, वेगळंच करू.
मग आम्ही डब्यात थोडे भजे बांधून घेतले. उभे उभे आम्ही खाणार आहे. चला तर मग.
त्या जत्रेमध्ये आम्ही रथ सोडून भजेच खायला चाललो आणि अशा प्रकारे आम्ही गावात निघालेलो आहोत. हे बघा, इथे छानशी अशी मस्त जत्रा भरली आहे. छान छान खेळणी आहे. वाव. आम्ही आलेलो आहोत जत्रेत. ज्वेलरी पण दिसतील, खेळणी पण दिसतील. वाव. चला इकडे घ्यायचं.
तर इथे मला जत्रेत माझी लाडकी काकू भेटली, अश्विनी काकू.
ही आहे माझी छोटी बहीण वैष्णवी.
फटाकड्यांची आतिषबाजी होताना दिसते, तर म्हणजेच रथ मंदिराच्या आसपास आलेला आहे.
तर मंदिरात रथ येण्याच्या आधी लाईट्स ऑफ होतात.
भैरवनाथ महाराज की जय. मोठ्या उत्साहात इथे रथ दिसतोय.
तर इथे संपूर्ण गावाची देखरेख करून श्री भैरवनाथ महाराज आपल्या निवासस्थानी परतले. बोला भैरवनाथ महाराज की जय.
बघा केवढी यात्रा भरली आहे इथं.
आत्ताच बाहेर आलोय.
सिरियसली.
फायनली सगळी यात्रा वगैरे फिरून आम्ही आता घरी चाललो आहे. फायनली सगळी जत्रा वगैरे करून मी घरी आली आहे. खूप जास्त थकली आहे. पाय थकले होते पण मन नव्हतं थकलं. असं वाटत होतं फिरतच राहावं, बघतच राहावं. खूप जास्त भारी वाटत होतं तिथे. पण आता काय करणार, खूप रात्रही झाली होती, मम्मी घरी वाट बघत होती. सो त्यामुळे लवकर निघून यावं लागलं. लवकर म्हणजे तरी 10 वाजले होते मला घरी यायला. तर अशा प्रकारे आमची ही यात्रा इथे संपलेली आहे आणि माझा फर्स्ट ब्लॉगही. तर कसा वाटला माझा फर्स्ट ब्लॉग नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर रोज असे कंटेंट देणं मला शक्य नाही, because working असल्यामुळे बरीच दुसरीही कामे असतात. पण जसं जमेल तसं मी करत राहील. So please support it. आणि आता मी झोपते, खूप रात्रही झाली आहे. भेटू आता परत नवीन पुन्हा एका ब्लॉगमध्ये. तब तक के लिए bye, good night, sweet dream, take care, सारांगे.